रामकृष्ण हरी. माऊली मित्र मंडळ नांदेड या नात्याने आम्ही दरवर्षी मागच्या आठ वर्षापासून सेवा करत आहोत. काळज येथे फलटण आणि तरडगावच्या मधात काळज म्हणून गाव आहे, तिथं दत्त मंदिरच्या बाजूला आमची सेवा असते. याही वर्षी दवाखाना, पायाची मॉलिश, चहा, पोहा आणि <clears throat> अशी सेवा आम्ही पूर्ण संपूर्ण करतो.
अ, सर, एकंदरीत ही किती वर्षांची परंपरा आपली अ, अविरतपणे सुरू आहे?
हे नववं वर्ष आहे सर.
मंडळ नांदेड. आम्ही नऊ वर्ष आठ वर्ष झाले तिथं सेवा करत आहेत आणि सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख ह्या वर्षी तिथं तीन दिवस सेवा चालू आहे. सकाळी नाश्ता आहे, दुपारी जे पिठलं, बेसन, पोळी, ठेचा, मालिश, मेडिकल सुविधा आहे, ॲम्ब्युलन्स आहे आणि आमची तीनशे जणांची टीम आहे पूर्ण.
कृष्ण हरी. मी शिरीष रायपतवार, माऊली मित्रमंडळाचा एक सदस्य. आम्ही सर्व मित्रांनी मागील आठ वर्षापासून एक उपक्रम राबवला की माऊलीच्या वारकऱ्यांची सेवा करायची. त्यांच्याकडून आपल्या आपले होईल तेवढं अन्नदान, चहापाणी, जेवण या सुविधा पुरवतो आम्ही. पण यावर्षी सात, आठ, नऊ हे तीन दिवस काळज येथे आमचा माऊलीचा अन्नक्षेत्र लागणार असून त्या ठिकाणी सकाळी पहाटे चार ते पाच वाजतापासून सर्व वारकऱ्यांसाठी संध्याकाळी बारापर्यंत चहा अविरतपणे सुरू राहील. नंतर पहाटे चार ते दुपारी वा साडेदहा अकरा, सकाळी साडेदहा अकरापर्यंत पोहा राहील नाश्त्यामध्ये आणि साडेदहा अकरानंतर बेसन, पोळी आणि ठेचा या प्रकारचं जेवण राहील. ते आमचं सं संध्याकाळी भंडारा बंद होजेपर्यंत राहील. यामध्ये दवाखाना आहे, पायाची मालिश आहे, सर्वांना मोफत मेडिसिन आहेत, कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे. अशा प्रकारे आम्ही माऊलीची वारकऱ्यांची सेवा करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. असे आठ वर्ष झाली, आता हे येणाऱ्या वर्ष आमचं नवं वर्ष आहे.
अ, नांदेडहून आपण इतक्या दूरवरपर्यंत ही माऊलीची सेवा करण्याचा आपला प्रयत्न आहे. काय वाटतं, आपला इतरत्र आपलाही संसार आहे, तो सोडून इतके दिवस आपण हा संसार माऊलीच्या पाऊली आपण देण्याचा प्रयत्न करण्याचा आपण सर्वांच्या रूपानं अ, करत आहात. ही सेवा अ, माऊलीप्रती अर्पण करतात. आपल्याला किती वर्षापासून ही सेवा घडते आहे आणि किती स्वयंसेवक, किती मित्रपरिवार यासाठी आपल्याला मदतीचा हात पुढे करत आहात?
आता यावर्षी, मागच्या वर्षी आमचे अडीचशे तीनशे लोकं होती, पण यावेळेस अजून काही लोकं आमच्यासोबत स्व स्व स्वखुशीने आम्हाला जॉईन झालीत की बाबा आम्हाला यायचं, चांगलं कार्य आहे, आमचाही हातभार लागू द्या. तर आमचा असा अंदाज आहे की यावर्षी साडेतीनशे चारशे लोकं सेवेसाठी येतील.
अच्छा, एकंदरीत अ, लाखो रुपयांचा खर्च असेल ही सेवा करण्यापाठीमागं. आर्थिक पाठबळ आणि कशा पद्धतीनं हा जो रेटा आहे अ, कशा पद्धतीनं चालतो?
यामध्ये सर्वांचं सहकार्य आहे. यामध्ये दहा रुपये देणारासुद्धा आहे आणि एक लाख दोन लाखसुद्धा देणारा आहे. यामध्ये बरेच जण असे आहेत की जे कोणी देऊ शकत नाहीत, ते श्रमदान करतात. म्हणजे कोणी आपल्या आपल्या परीनं, कोणी पैशाची मदत करते, कोणी श्रमाची मदत करते.
जशी होईल तशी मदत.
त्यामुळं माऊलीचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे, पूर्ण ग्रुपसोबत. त्यामुळे आतापर्यंत कुठल्यापर्यंत कुठल्याही पद्धतीची आम्हाला कमतरता पडली नाही.
अच्छा, अविरतपणे ही सेवा भविष्यात सुद्धा.
अशीच आम्हाला घडत राहो, माऊलीचा आशीर्वाद असावं, आमचा ग्रुप असाच राहो आणि असंच यामध्ये दरवर्षी वाढवत राहो, आमची हीच इच्छा आहे माऊली चरणी.